नो वेस्ट आपण बोललो चला मागच्या आठवड्यात शिवसेना मा संभाईनगर शाखेचा जिल्हा मेळावा संभाजीनगरात झाला होता आणि या मेळाव्यानंतर एक उत्साहाच सा वातावरण शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेलं आहेच आणि ते व्हावं म्हणूनच मेळाव्याचं आयोजन केलेलं होत शिवसेना प्रमुख आता जन्मदिन म्हणजे जयंती तेवीस तारखेला साजरी होती आहे आणि या निमित्तानं संभाजीनगरात वाडावाडामध्ये ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती विभाग निहाय अनेक उपक्रमाच आयोजन करण्यात आलेल आहे जवळपास शहरात पस्तीस वेगवेगळे उपक्रम सुरू होत आहेत ग्रामीण भागात अशाच पद्धतीने अनेक उपक्रम सुरू होत आहेत लिस्टिंग करणं बाकी आमचं परंतु शेकडो कार्यक्रम शिवसेना प्रमुखाच्या का जन्मदिनाचे संभाजीनगर शिवसेनेनं आयोजन केलेलं आहे ठिकठिकाणी शिवसेना प्रमुखांना अभिवादन होणार रक्तदान शिबिर होणार अन्नदान होणार वेगवेगळे आरोग्य शिबिर अशा पद्धतीनं हा उपक्रम होतोय कारण शिवसेना एक संघटन हेतून काम करणारी संघटना आहे निश्चित निवडणुकीतील अपयशामुळं शिवसैनिकामध्ये थोडस शैथिल्याचं वातावरण आलं होत तो हळूहळू हे सगळं वातावरण बाजूला सारून आम्ही सगळे शिवसैनिक पार वॉर्ड स्तरापर्यंतचे स्तरापर्यंतचे वेगवेगळ्या पद्धतीनं मग त्रिंबकराव असतील राजू वैद्य असतील खैरे साहेब असतील आमच्या महिला आघाडी बाळासाहेब थोरात ज्ञानेश्वर डांगे सगळे सक्डे। सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं एक मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये प्रत्येक वॉर्ड प्रत्येक शिवसैनिक नगरसेवक उपशहर भाऊ आणि मधल्या काळात मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा काही पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलेलं होतं आणि या सगळ्या याच्यातून एक शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागा करण्यात जागृत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि मार्थ तेवीस तारखेला एक उत्साहाचं वातावरण संभायनगर या निमित्तानं दिसेल दुसरी गोष्ट राज्य स्तरावरच्या काही विषय बोलायचे तर काल धनंजय मुंडे वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टीवर जाऊ नका अशा पद्धतीने मी अजितदा पाय धरून विनंती केली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना स्थगिती राज्य सरकारने रित्या दिली सरकारच्याच विरोधात आंदोलन विशेषतः महाड पोलादपूर मानगाव या भागामध्ये काल झाली जाळपोळ झाली दगडफेक झाली करणारे कोण होते सत्ताधारी पक्षाचे मंत्र्यांचे कार्यकर्ते आणि राज्य सरकारला ज्या दिवशी जाहीर केलं त्याच दिवशी एक बारा तासात दोन पालकमंत्र्यांच्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली याचा अर्थ असा आहे निर्णय झाले का चर्चे विना निर्णय झाले जर चर्चाहून निर्णय झाले असतील तर स्थगिती द्यायचं कारण नव्हतं आणि चर्चे विना निर्णय झाले याचा अर्थ बाकीच्या कोणाला विश्वासात घेतलं जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडत आहेत एकीकडे या सरकारने सरकार, सरकार येताना शेतकऱ्यांना कर्जमाफीच आश्वासन दिलेलं आहे भारतीय जनता पार्टी असेल अन्य त्यांचे जे काही सहकारी त्या सगळ्यांनी मिळून हो। शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचं घोषणा केलेली आहे उलट पंधराशे रुपयात वेगळ्या पद्धतीनं कटौती ज्याला म्हणता येईल कपात ही, ही करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे एकवीसशे रुपये करण्याचं तर दूरच परंतु कपात करण्याच्या दिशेनं सरकार पावलं उचलत आहे आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विषयी कृषी मंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असेल यांनी केलेले वक्तव्य हसन मुश्रीफ हे राज्याचे कॅबिनेट मंत्री यांनी केलेले वक्तव्य जर बघितले तर दादा स्वतः बोलले की मी कधीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विषयी बोललेलो नाही असं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा बोलतात आणि कृषी मंत्री सुद्धा हेच सांगतात सरकारने कशा पद्धतीने फसवून या सरकारने जनतेला फसवून मतं घेतली वाटत याच सुद्धा उदाहरण आपल्या समोर येत आहे काल नंदुरबार सारख्या का? ठिकाणी सुद्धा दगडफेक झालेली आहे मला असं वाटतं एक अशांतता सगळीकडे समाजामध्ये सरकार आल्यावर कोणत्याही जनतेला याचा आनंद नाही सुतक नाही समाधान नाही उलट एक अशांतता सगळीकडे निर्माण झालेली आहे नंदुरबारची दगड हेच याच्यातून प्रदर्शित करतात सरकार कुचकामी ठरत आहे सह्यब अली खानचे आरोपी पकडण्यासाठी मुंबई ठाणे नवी मुंबईचे अनेक पथक कामाला लागतात आणि आरोपी पकडला जातो परंतु संतोष देशमुख सारखा एक गावचा सा सरपंच आदर्श गावचा सरपंच याची हत्या होती परंतु याचे आरोपी पकडायला एक एक दीड दीड महिना राहतो त्यातले आरोपी काही आरोपी अजूनही सापडलेले नाही आणि <laughs> म्हणून सरकार कोणत्या दिशेनं सैफ अली खान महत्वाचा आहे महत्वाचा आहे कोणती घटना मी काय सैफ अली खान महत्वाचा ना नाही असं म्हणणार नाही परंतु सरकार संतोषांनाच्या पुण्यासाठी जे एफर्ट घ्यायला पाहिजे ते घेत नाही आणि साहेब अली खान साठी तेवढे एफर्ट घेतात तेवढेच एफर्ट मला वाटतं संतोषांना देशमुख यांच्या गुण प्रकरणात जर सरकारने घेतले असते तर चार दिवसात सगळे आरोपी सापडले असते पण तो सरकारला सर्वसामान्य माणसाशी घेणं देणं नाही मला वाटतं हे प्रतीत या सगळ्या घटनेतून होत नारायण दाखवून काही पत्रा फेडता प्रयत्न सुरू आहे शिंदे यांची आगा तो आगा तो आगा ते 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 शिंदे काहीही करू शकत नाही नाराजी असो कि राजी असो दोन्ही गोष्टी असल्या तरी शिंदे काहीही करू शकत नाही भारतीय जनता पार्टीचं काही करू शकत नाही स्वतःच काही करू शकत म्हणजे जशा स्थितीत आहे तसेच ते राहतील कारण जो कारभार त्यांनी केला आहे ज्या पद्धतीने केला आहे भारतीय जनता पार्टी काही सोपी पार्टी नाही आहे या सगळ्या विषयात यांना हालू सुद्धा देणार त्यामुळे शिंदे काही करू शकणार नाही तुम्हाला शंभर टक्के सांगतो वडेट्टीवर काही जरी बोलत असतरी तरी म्हणाले ते असे म्हणाले की उद्धवजीला पुढे येईल तो उदय कुठला असेल बस्त माहितीने मी येऊ सांगितलं शिंदे किंवा त्यांचे सहकारी काहीही करू शकणार नाही कारण ज्या राज्य राज्यकारभार मागच्या अडीच वर्षाचा झालेला आहे ती अनागोंदी झालेली अनागोंदी आणि ही अनागोंदी भारतीय जनता पार्टीनं निश्चित व्यवस्थित यांच्यासाठी रेकॉर्ड करून ठेवलेली असेल शिंदेनंतर उदय असं ते म्हणाले उदय कोण आहे मला नाही माहिती असं काही होईल असं मला वाटत नाही असं कोणी असेल असंही मला एक गट नाराजे गटामध्ये तो भाजपच्या बद्दल दोन उघडा तयार नाही भाजप सोबत जुळून घेतोय या सगळ्या गोष्टींनी वट्टीवार म्हटले की जसं शिवसेनेतून कुठून मोठा गट बाहेर गेला तसा शिंदे गटाचा सुद्धा मोठा गट शिवसेनेत जाऊ शकतो एक उदय मला तरी याची पूर्ण माहिती नाही पण आमदारामध्ये नुसत्या शिंदे गटाचे नाही तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारामध्ये सुद्धा आहे भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा या सगळ्या लोकांना जे अशा पद्धतीने देतात आणि भारतीय जनता पार्टीच्या बेस लोकांना विचारलं जात नाही त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने नाराज विशेष ट्रेकिंग नाकारता येणार नाही कारण काही मुले जीवी डबल्या मारून हात मारून आहेत संबंध चांगले टिकून उद्याच्या उदयासाठी ते आहे त्याच्यामुळे कोण हे पहा आज एकनाथ शिंदेचा गट काय फार भारतीय जनता पार्टी पेक्षा वेगळा असं समजायची गरज नाही भारतीय जनता पार्टीच आहे ते काय भारतीय जनता पार्टीचे शिवसेना म्हणून नाही शिवसेना सारखे असते तर वेगळ्या पद्धतीने काम केलं असतं आज भारतीय जनता पार्टीची जी टीम म्हणून शिंदे गट काम करतो त्यामुळं असं कोणी म्हणत असेल माझा त्याच्यावर विश्वास नाही माझा त्याच्यावर काही म्हणणं सुद्धा पालकमंत्री पद दिल्याच्या नंतर काही पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली त्या ठिकाणी नाराजी नाशिक महाराज नाशिक पालकमंत्री पद सोडायला पाहिजे तयार नाही आहे तुस्त त्यामुळे सुद्धा नाराजी दूर होऊन गेली आहे बोललो सुरुवातीला काय काय प्रश्न असा आहे की भाजपकडे गिरीश महाजन यांना पालकमंत्री पद दिलं होतं मी सुरुवातीला सांगितलं याचाच अर्थ असा आहे की चर्चा करून पालकमंत्री ठरवलेले कर नाही असा त्याचा याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी बाकीच्या पक्षांना विचारत घेत नाही हे त्याचा अर्थ आहे आणि याचाच अर्थ यांना आज तोंड दाखवून बुक्याचा मार सहन करावा लागणार बाकी हे काही करू शकत नाही शिंदे गट असो किंवा अजितदाद असो पण दादा सहपालकमंत्री पद कधी तुम्ही सहमंत सह सोळामंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्री पद घेतलेलं आहे मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत पालकमंत्री कशासाठी केलेले असतात त्या जिल्ह्याचं नियोजन त्या जिल्ह्याकडं बारकांनी लक्ष ठेवा आणि मुख्यमंत्र्यात होत राज्याकडे लक्ष आहे आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचा पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला असेल तर तो काय मुख्यमंत्र्यांचा ऐकत नाही असं त्याचा अर्थ होतो का तर नाही होत मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागत त्यामुळे सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे तुम्ही लोक त्याच्याकडे लक्ष देत नाही की मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं अरे मुख्यमंत्री काही करू शकतो नाही राज्यात त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात बेसिक हा एक मुद्दा आहे दुसरा सहपालमंत्र्यांचं नेमकं का संकल्पना काय कोणत्या कायद्यात आहे कोणत्या नियमात आहे त्याची ड्युटी काय हे कुठं स्पष्ट नसताना मला असं वाटतं याला या शब्द कोणता आहे चांगला मराठीत चांगले तिखट शब्द आहेत परंतु असंच तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार दिसतात लोकांची नागरिक पद आहे कायदेशीर आहे का पद कोणतंही कायदेशीर नाही त्या पदाला कोणता अर्थ नाही त्या पदाला कोणताही अधिकार नाही काही वेळापूर्वी राऊत साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्री हे दावत तर सोबत उदय सामंत यांना घेतलेले आहेत उदय सामंत यांच्यावर वीस आमदार आहेत हा त्यांची माहिती आहे माझी माहिती आहे सरकार स्थापनेच्या वेळेस एकनाथ शिंदे साली म्हणजे उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार आहेत असा दावा राऊत साहेबांनी केला भारतीय जनता पार्टीने ठरवलं तर सगळ्याच्या सगळे एका ठिकाणी ते आणू शकतात कोणाच्या मागे नुसते वीसच काय चाळीस आणू शकतात साठ आणू शकतात कारण त्यांच्या हातात सत्ता आहे सत्ता असताना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या आमदारांचा वापर करते तर असं उद्या वाटायला नको की सत्तावन्नच्या सत्तावन्न लोक भारतीय जनता पार्टीतच जॉईन झाले भारतीय जनता पार्टीला अशी काही वीस एक जणांची फूट पाडण्याची आवश्यकता आहे कोणत्या पक्षात मला तरी सध्याच्या घडीला दिसत नाही मला असं वाटत त्यांना हे फेस करण्याची तयारी नसावी जसं अधिवेशन संपल्याच्या दिवशी खाते वाटप केलं याचा अर्थ तुम्हाला भीती वाटत होती आज तुम्ही दावोसला गेले संध्याकाळी त्याच्या एक तास आधी तुम्ही पालकमंत्र एक तास काय ते दावोसला उडाल्यानंतर पालकमंत्राची यादी जाहीर झाली तासा दोन तास आहे तासा भारत आणि म्हणून मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना या सगळ्या याला फेस करण्याची क्षमता नाही का निश्चित असली पाहिजे त्यांच्यामध्ये पण हे अशा पद्धतीने का करतात आहे मला राऊत साहेब असं म्हणाले की पवार साहेबांना सध्या भाजप केलं जाते तर पवार पवारसाहेबांना अशा वयात देणार ज्ञात हे योग्य नाही असं असे ज्येष्ठ माणसाला या वयात

मला असं वाटतं तुम्ही लोक रोज बातम्या छापताय दहा तारखेला जाणार बारा तारखेला जाणार इव्हन दानवे जाणार अशी सुद्धा बातमी छापले ती कोणत्या तरी पेपर वर्तमानपत्र अशा बातम्या छापत असतात जेवढे जायचे तेवढे ते घ्या ते जेवढे घ्यायचे असं आमचं सांगणं केल सत्ता असल्या सगळं टिकत हे सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच आहे बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते भारतीय जनता सरकारच्या अंडर काम करते आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा पोहोचत असेल याला सरकार जबाबदार नाही का किरीट सोमय यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकार विरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे सिल्लोड चे आमदार कोणाचे आहेत तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत आणि माझं मत आहे नुसतं सिल्लोड शोधू नये त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या गल्ल्यावस्था शोधाव्यात बांगलादेशी त्यांना बाहेर काढून पण तुमचं सरकार असताना हे होत कस हा एक प्रश्न आहे ना याचा अर्थ सरकार सक्षमतेने काम करत नाही सांगतात चोरीसाठी स्पष्ट केलं की हा हल्ला चोरीसाठी तपास मला वाटतं तपास चालू आहे अजून काही काही गोष्टी समोर येतील ज्या कानावर येतात पूर्णपणे ऑफिशियली आल्याशिवाय बोलणं योग्य होणार बांगलादेशीत असं म्हणलं पण आता बांगलादेश इथून सयब अली खानचा तसा काय संबंध करू ना थोडस आता सरकारला वेळ देऊ ना सरकार आल्यावर काय दुसऱ्या दिवशी नाही काही मागण्या करता येत ना सरकारची नियत तरी बघितली तर पाहिजे ना सरकारची नियत द्यायचीच नाही असं म्हटले तर बघू परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या भूमिका घेऊन येणाऱ्या काळात निश्चित आम्ही आवाज उठवू आंदोलन सुद्धा करण्याची भूमिका घेऊ हसीनादेश की शेख हसीना <laughs> शे थी उसको हमने यहाँ पे आश्रय दिया है बांगलादेश बाहेर बात करते आणि काही भावना नसतात सख्खी नसतात सावत्र नसतात चुलत नसतात मावस नसतात राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असत भारतीय जनता पार्टीचं मला आता काम त्यांच्याशी संपलेलं आहे त्यामुळे योग्य पद्धतीने हळूहळू छोटे छोटे इंजेक्शन देऊन यांना सगळ्यांना ते आता व्यवस्थित बसवते हे पण ऑलरेडी विकासावर परिणाम झालेला आहे राज्यामध्ये अनेक डिपार्टमेंट विशेषतः एम एस आर टी सी असेल पी डब्ल्यू डी असेल जलसंपदा असेल एवढंच काय सरकारच्या इतर लाभाच्या मागे स्कॉलरशिप साठी विद्यार्थी बसले होते त्यांच्या नाही आदिवासी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचं पेमेंट दिलेलं गांधीचे पैसे पोहचत नाही अनेक ज्या लाभाच्या योजना आहेत शेतकऱ्यांचं अनुदान कित्येक पोहोचत नाही स्प्रिंकलरचं अनुदान आहे ठिबक सिंचनचं अनुदान आहे हे कित्येक अनुदान ज्याच्यात राज्य सरकारचा वाटा आहे अजूनही पोहोचत नाही नगर विकास विभागाचे अनेक करोडो कोटीचे काम मंजूर झाले त्याचा पाच टक्के दहा टक्के सुद्धा निधी पोहोचला नाही पीडब्ल्यूडी च असं आहे की जिथं पाचशे कोटीचं काम आहे तिथ पाच कोटी मिळालेले पाच कोटीत पाचशे कोटीचं काम कुठून होणार आणि म्हणून अनेक विकासाची कामं सध्याच्या घडीला प्रलंबित आहे राज्य सरकार नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा कोणते कोणते सिटी करणार हे करणार ते करणार देवेंद्र दे फडणवीस यांनी बोलले बोलले याच्यात कोणताही दम नाही या बांधण्यात ताकद नाही आता स्मार्ट सिटी जी केंद्राची योजना ती सुद्धा बंद पडते त्याच्यामुळे महापालिका चालतील कशा हा सुद्धा प्रश्न आहे केंद्राच्या मदतीवर इतक्या दिवस महापालिका चालल्या बऱ्याच राज्य सरकार कोणत्या सर महापालिकेला मदत करत नाही आता आपल्या इथल्या पाणी पुरवठ्याची योजना साडेआठशे कोटी रुपये कुठून देणार महापालिका महापालिकेकडं आपल्या कर्मचाऱ्याचे द्यायला पगार नाहीये महापालिका कोणतेही विकास काम करत नाहीये आणि आठशे कोटी कुठून आणणार आहे अशी स्थिती सगळ्या महापालिकेची काही मोजक्या पुण्यासारख्या ठरवल्या तर मी म्हणतो ठाणे काय मुंबई महापालिका सुद्धा आता तिचे सुद्धा डिपॉझिट जे होते नव्वद हजार कोटी रुपयाचे त्याच्यातले सुद्धा अर्ध्याच्या वर रक्कम आता बाकीच्या कामासाठी वापरलेली आहे त्यामुळे या राज्याला आता आठ लाख कोटीचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर आहे विकास कामं या राज्याची पूर्णपणे स्टॉप झाली महापालिका कशी था हो निवडणूक प्रभागाची हो नाही तर साधे एका वाडाची हो आम्ही तयार आहोत आमची तयारी पूर्ण झालेली एवढं सांगा एका त्या समिती अशा समित्या सरकार नेमत असतात अशा समित्या सरकार नेमत असतात समितीने एखादा निष्कर्ष काढला म्हणजे तो निर्णय होत नसतो असा निर्णय होणार नाही याच्यासाठी मराठवाड्याची सगळी जनता नुसते लोकप्रतिनिधी एकवटणार आहे त्याच्यासाठी दोन तारखेला बहुधा या संभाजीनगरात सगळे मराठवाडे लोकप्रतिनिधी एकत्र येत आहेत आणि या समितीचं कोणताही अहवाल सध्या तरी स्वीकारायचा नाही असं राज्य सरकारने आता घोषणा केलेली आहे आणि मला वाटत मराठवाड्याच समन्वय वाटपाच्या धोरणानुसार पाणी कमी होणार नाही एवढं तुम्हाला जुगार जुगार असतो तो कोणताही को खेळूच नाही असं सांगेल ना आता जुगार खेळूच नाही ना केलं कायद्यातून शोधलेल्या त्यांनी लुटो बिटो सारखे खेळ आहे आधी ती लॉटरी होती कोणती तरी कोणत्या तरी टीव्ही वर चालते प्लेविन प्लेविन आता लुटो चालू आहे आता त्यांनी परवाच मी लॉटरी विक्रेते सगळे आले होते महाराष्ट्रातले माहिलं महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होणार म्हणून अशा प्रकारचं त्यांना वाटलं मग मी याच्याशी माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांशी चर्चा केली आता त्याची बैठक लावली तरच मी चर्चा केली या सगळ्या लोकांशी तर त्यांनी असं सांगितलं की लुटो वगैरे प्ले प्लेबिन हे सगळं स्किल म्हणून कायद्यातून पळवाट काढतात फक्त सरकारला याच्याविषयी निश्चित या जुगाराला बंदी यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करतो काय जी गया सर, में पालक मंत्री को जिस प्रकार गार्डियन मिनिस्टर हुए है महाराष्ट्र में अलग अलग डिस्ट्रिक्ट उसमें जो ये सरकार है महाराष्ट्र का जिसको महायुति कही जाती है इनमें समन्वय कोऑर्डिनेशन का अभाव है शायद इनको पूछा जाता नहीं सरकार में सीएम अकेले निर्णय लेते इसके वजह से ये हुआ होगा ऐसा हमें लगता है लेकिन दो पार्टी या तीन पार्टी में का वाद विवाद इसमें सामने आता है धनंजय मुंडे ने कहा कि अजित पवार को मैंने कहा था कि आप भी की आपकी सुबह की शपथ ना लीजिए लेकिन उन्होंने सुना नहीं एक षडियता उनकी बदनामी देखो धनंजय मुंडे ने अभी सच कहा होगा ऐसा समझते हम लेकिन सच कहूंगा तो अभी तो भारतीय जनता पार्टी के साथ वो है ही, ही ना गद्दारी करके तो है ही, ही लेकिन अभी मगरमच्छ के आश्रू होंगे अजीत एकनाथ शिंदे नाराज चल रहे हैं गांव चले गए हैं और चंद्रशेखर बाबू जाने वाले हैं मुझे पता नहीं हो नाराज ठीक है थैंक यू नाही हा मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे नगर साठी जिथ किंवा जनावर ज्याला कोणतं म्हणता बीफ बीफिक कत्तल होते त्याच ठिकाणी जे मटण आहे फ्याच म्हणा बकरीचं म्हणा कोंबळ्याच म्हणा याच्यासाठीच एकाच ठिकाणी होतंय मला असं वाटतं हे योग्य नाही न ना जाणू दोन्ही मास एकत्र झालं त्याच्यामुळं काही धार्मिक तणाव निर्माण होऊ शकतो आमचे सलीम आपले समीर समीर, समीर पुरेशी आमचे पदाधिकारी यांनी याच्याविषयी आवाज उठवलेला आहे राजू वैद्य यांनी सुद्धा या संदर्भात आवाज उठवलेला आहे परंतु आम्ही संघटना म्हणून सुद्धा अशा पद्धतीनं हे दोन्ही मास एकत्र विक्री होऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची राहील कारण हे सगळे दोन वेगवेगळे याच्यातून एखाद्या दिवशी चुकून काही घटना घडली तर धार्मिक तणाव मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो असं मला तरी वाटत थँक्यू